डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना होती, म्हणूनच आपण एक प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र म्हणून जगभर ओळखले जाऊ लागलो. जब तक सुरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान रहेगा. बाबासाहेबांच्या संविधानाचा आदर वाढावा, त्याद्वारे सामाजिक न्यायाची भावना अधिक दृढ व्हावी, यासाठी प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. आपण सगळे बाबासाहेबांच्या महान कार्याला पुढे चालवणारे त्यांचे लहान अनुयायी आहोत. आपण भाग्यवान आहोत की बाबासाहेबांसारखे मोठे व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रात जन्माला आले. आपण या महामानवाप्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त करत संविधानाबद्दल गौरव व्यक्त केला. हे सरकार दुर्बल, मागास, कष्टकरी, कामगार व गरिबांचे आहे. म्हणूनच यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये एक लाख कोटींच्या योजना लागू केल्या आहेत. यासह मुंबईत इंदू मिल येथे बाबासाहेबांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभारण्याचे काम वेगाने सुरू आहे. बार्टीच्या आठशे एकसष्ट विद्यार्थ्यांना फेलोशिप मंजूर केली. बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत, टी आर टी I या संस्थांच्या अधिछात्रवृत्ती व परदेशी शिष्यवृत्ती या योजनांमध्ये समानता आणली. संजय गांधी श्रावणबाळ या योजनेत निवृत्तीवेतन वाढवले. राज्यातल्या त्र्याहत्तर अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांना नवं रूप दिलं जात आहे. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या माध्यमातून गरीब, मागास आणि दुर्बलांना मुख्य प्रवाहात आणले जात आहे. शासनमार्फत मागास घटकांच्या विकासासाठी या योजना आणि कार्यक्रम प्राधान्यक्रमाने राबवण्याचा आग्रह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आहे.